नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत कर्‍हाडे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ब्लॉग म्हणजे काय व ब्लॉगची आवश्यकता काय आहे याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्ञान किंवा अनुभव जगाबरोबर शेअर करण्याचे पुस्तके, वर्तमानपत्रे, मासिके, रेडिओ, टीव्ही इत्यादी प्रसारमाध्यमे आहेत. पण या प्रसारमाध्यमावर मालक, प्रकाशक, लेखक, बातमीदार, संपादक किंवा संपादकांची टीम यांची मक्तेदारी आहे. आपला एखादा लेख वर्तमानपत्रात छापून आलाही तरी आजचं वर्तमानपत्र उद्या रद्दीत जमा होणार. आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना अभिव्यक्त होण्यासाठी, आपल्याजवळ असलेले ज्ञान किंवा अनुभव जगाबरोबर शेअर करण्यासाठी सोशल मीडियाचा आधार घ्यावा लागतो. फेसबुकवरून माहिती प्रसारित करताना खूप मोठे लेख लिहिता येत नाहीत. आत्ता थोड्या वेळाआधी प्रसिद्ध केलेली फेसबुकवरील पोस्ट काही वेळातच टाईमलाईनवर गडप होते. टाईमलाईनमध्ये कुठंतरी मागे जाऊन बसते. फेसबुकवरील पोस्ट केवळ आपल्या मित्रांनाच पाहता येतात किंवा ते फक्त आपल्या मित्रांनाच दिसतात. व्हॉट्सॲपवरील पोस्टला काही फार आयुष्य नसते किंवा ज्या लोकांची कॉन्टॅक्ट आपल्या जवळ आहेत त्याच लोकांना आपण व्हॉट्सॲपवरती मेसेज प्रसारित करू शकतोय. एका आठवड्याआधी किंवा त्याहून जुनी पोस्ट फेसबुकवर किंवा व्हॉट्सॲपवर शोधणे महाकठीण काम आहे. त्यामुळेच अभिव्यक्त होण्याची इच्छा असलेले, स्वतःजवळ असलेले ज्ञान किंवा अनुभव जगास बरोबर शेअर करण्याची इच्छा असलेले लोक यांना स्वतःची वेबसाईट असावी असे वाटते, ज्यात सोशल मीडियाला असलेले मर्यादा नसतील. पण मित्रांनो, वेबसाईट तयार करण्यासाठी बऱ्याच तांत्रिक ज्ञानाची गरज भासते. या क्षेत्रामध्ये तज्ज्ञ असलेल्या व्यक्तीकडून वेबसाईट तयार करून घ्यावी लागते आणि ही करायची झाल्यास त्यासाठी बराच खर्च येतो. त्याचबरोबर वेबसाईटमध्ये जर काही नवीन बदल करायचा असेल किंवा नवीन माहितीची भर घालायची असेल तर त्या तंत्रज्ञ व्यक्तीला पैसे द्यावे लागतात. मित्रांनो, यावर उपाय म्हणजे काय? तर यावर उपाय आहे ब्लॉग. ब्लॉग म्हणजे स्वतःची वेगळी वैशिष्ट्य असलेली वेबसाईटच आहे. इंटरनेट व मायक्रोसॉफ्ट वर्ड या ॲप्लिकेशनची माहिती असलेला प्रत्येक व्यक्ती स्वतःचा ब्लॉग तयार करू शकतो, ते सुद्धा अगदी फुकटात. वेबसाईट तयार करण्यासाठी ज्याप्रमाणे खूप तांत्रिक ज्ञानाची गरज भासते, जसे web designing, domain name, hosting किंवा या बाबींसाठी पैसा सुद्धा खर्च करावा लागतोय. ब्लॉगसाठी खूप तांत्रिक ज्ञानाची किंवा पैसे खर्च करण्याची गरज नाही. मित्रांनो, सुरुवातीच्या काळात ब्लॉग तयार करणे हे फक्त संगणक तज्ज्ञांच्याच आवाक्यात होते. पण एकोणवीसशे नव्याण्णवला गुगलने blogger तसेच wordpress यासारख्या वेबसाईटनी blogging सेवा सुरू करून blogging किंवा ब्लॉग सर्वसामान्य लोकांच्या आवाक्यात आणले. ब्लॉग हा शब्द वेब आणि लॉग या दोन शब्दांपासून बनलेला आहे. ब्लॉग याचा अर्थ इंटरनेटवरील रोजनिशी किंवा इंटरनेटवरील डायरी, नोंदवही. ब्लॉग लिहिणाऱ्याला blogger म्हणतात, तर ब्लॉग लिहिण्याच्या क्रियेला blogging म्हणतात. ब्लॉगवर लिहिल्या जाणाऱ्या प्रत्येक नोंदीला किंवा लेखाला ब्लॉग पोस्ट म्हणतात. अलीकडच्या काळात याला शॉर्टमध्ये पोस्ट असे म्हणतात. आपण दैनंदिन व्यवहारामध्ये वहीत लिहिताना आपण पुढील पुढील पानावर लिहित जातोय, त्यामुळे नवीन लेख किंवा नवीन नोंद ही शेवटच्या पानावर जात असते किंवा शेवटी असते. पण ब्लॉगमध्ये या उलट असते. ब्लॉगमध्ये लेख म्हणजेच पोस्ट उलट्या क्रमाने असतात. सर्वात नवीन पोस्ट सर्वात आधी दिसते. ब्लॉगवर अभिव्यक्त होताना कुणाचेही बंधन नसते, कोणताही सेन्सार लावलेला नसतो. आपल्या सोयीनुसार पोस्ट लिहिता येतात. ब्लॉगच्या माध्यमातून केवळ लिखित मजकूरच नाही तर फोटो, ऑडिओ, व्हिडिओ किंवा संगणकाच्या माध्यमातून प्रसारित करता येणारी कोणतीही माहिती ब्लॉगच्या माध्यमातून आपल्याला प्रसारित करता येते. ब्लॉगच्या माध्यमातून लाखो करोडो लोकांपर्यंत सहज आपले विचार पोहोचवता येतात. बरेच लोक ब्लॉग हौस म्हणून लिहितात, पण बऱ्याच ब्लॉगर्सनी blogging हा पूर्णवेळ व्यवसाय म्हणून स्वीकारलेला आहे. ब्लॉगिंगमध्ये जाहिरातीच्या माध्यमातून पैसे कमावण्याची संधी आहे. बरेच blogger पत्रकार झाल्याचे उदाहरण आपण ऐकले असतील. ब्लॉगवरील लेखावर आधारित अनेक पुस्तक प्रकाशित झाले आहेत. आपण कधी ऐकलं असेल की जुली पॉवेल यांच्या ब्लॉगवर आधारित जुली अँड जुलिया हा हॉलिवूड चित्रपट तयार करण्यात आला होता. एकंदरीत काय मित्रांनो, तर ब्लॉग हे अभिव्यक्तीचे असे खुले व्यासपीठ आहे की ज्यात आपले विचार, अनुभव, कोणतीही माहिती जी सेन्सॉर शिवाय लाखो नव्हे करोडो लोकांपर्यंत पोहोचवता येते. ब्लॉगच्या माध्यमातून आपल्याला आपल्या प्रसार माध्यमांचं म्हणजे आपलं ब्लॉग हे आता प्रसार माध्यम ठरलेलं आहे, कारण आपण माहिती, ज्ञान किंवा आपले अनुभव या ब्लॉगच्या माध्यमातून प्रसारित करत आहोत, म्हणून आपलं ब्लॉग हे प्रसार माध्यम झालं आहे आणि या ब्लॉगचं म्हणजेच आपल्या प्रसार माध्यमाचे आपण मालक ठरलोय. आपण प्रकाशित करतो आहोत माहिती म्हणजे प्रकाशक झालोय. आपण लिखाण करत आहोत ब्लॉगच्या माध्यमातून म्हणून आपण लेखक झालोय. आपण आजूबाजूला घडणाऱ्या घटनांची जर माहिती म्हणजेच बातमी आपल्या बात ब्लॉगच्या माध्यमातून प्रसारित करत असू तर आपण बातमीदार झालोय. आपल्याला ब्लॉगच्या माध्यमातून पत्रकार होण्याची संधी लाभत आहे. आपणच संकलित केलेल्या माहिती आपण संपादित करणार, म्हणजेच आपण संपादक सुद्धा होऊ. म्हणजेच बघा की एका ब्लॉगच्या माध्यमातून वेगवेगळ्या भूमिका करण्याची संधी आपल्याला प्राप्त होत आहे. धन्यवाद. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ब्लॉग म्हणजे काय, ब्लॉगची आवश्यकता काय आहे याविषयीची माहिती बघितली. यानंतरच्या व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष ब्लॉग कसा तयार करायचा किंवा ब्लॉगमध्ये पोस्ट कशा समाविष्ट करायच्या, माहिती कशी प्रसारित करायची किंवा ब्लॉगमध्ये सेटिंग कशी करायची, ब्लॉग सजवायचं कसं इत्यादीबद्दलची सविस्तर आणि विस्तृत माहिती यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. धन्यवाद.